नमस्कार मी पंजाब डक आज आहे नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस राज्यातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी मी म्हटलो तर थंडी सुरुवात होणार आहे सगळीकडे थंडी सुरू झाली पण आता अकरा तारखेपासून अकरा नोव्हेंबर पासून ते तीस नोव्हेंबरच्या दरम्यान राज्यात तीव्र थंडीची लाट येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा म्हणजे सांगायचं झालं तर मग ती थंडी पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा तसेच तेलंगणा आंध्र प्रदेश म्हणजे तामिळनाडू सगळीकडे थंडीची लाट येणार आहे म्हणून हंदाज लक्ष द्यायचा आजपासून आणखीन रात्रीच्याला थंडी वाढत जाणार आहे दहा अकराच्या नंतर राज्यातला थंडीचा पारा देखील घसरणार आहे म्हणून हंदाज लक्ष मग राज्यात सांगायचं झालं तर थंडी मग जिल्ह्यावाईज सांगायचं झालं तर नंदुरबार जिल्हा नाशिक जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा बुलढाणा जिल्हा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली परभणी नांदेड यवतमाळ जालना जिल्हा संभाजीनगर जिल्हा अकोला ते अकोला जिल्हा वर्धा त्याच्यानंतर इकडं संभाजीनगर धाराशिव सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर इकडं लातूर जिल्हा बीड जिल्हा नांदेड जिल्हा म्हणजे सांगायचं झालं सगळीकडे थंडीची तीव्र लाट येणार आहे म्हणून हा आंदा लक्ष यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हरभरा पेरण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे ज्वारी पेरण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे त्याच्यानंतर गहू पेरण्यासाठी खूप चांगलं वातावरण आहे कांद्याचं रोप टाकण्यासाठी खूप चांगलं वातावरण आहे आणि द्राक्षाच्या फा फवण्या करण्यासाठी आता ऊन राहणार आहे त्याच्यामुळे त्यांच्यासाठी खूप चांगलं वातावरण आहे डाळीम शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आता दिवसा मात्र चांगला सूर्यप्रकाश राहणार आहे फवारणीसाठी योग्य वातावरण आहे वीट भत्ती उत्पादकासाठी आनंदाची बातमी राज्यात आता तुम्ही सुरू करू शकता पाऊस काय येणार नाही म्हणून हे देखील अंदाज लक्ष यायचा आणि कारखानदारासाठी आनंदाची बातमी की आता कारखाने व्यवस्थित सुरळीत चालणार आहे पाऊस काय येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही कारखान्याचे जे कामदार आहेत त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी राज्यामध्ये सांगायचं झालं तर आता सध्या पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायचं नाही पावसाळा संपला हिवाळा सुरू झालेला आहे म्हणून हा अंदाज ये लक्षात येतात आणि हे जे अंदाज येत आहे माझ्या शेतामध्ये हरभऱ्याची पेरी चालू आहे एकरी पन्नास पंचावन्न किलो स्वतःहून पेरलो ज्याला पाहायचं असेल तर कधी बी रोड आपलं शेत आहे सगळा सोळा सतरा एकर हरभरा तिने इथे येऊन बघू शकता इनव्हिज कंपनीचा एक्याऐंशी नंबर देखील हरभरा या ठिकाणी पेरला आणि आणखीन दोन चार दिवसाखाली देखील पेरलेला आहे आणि उगवल्याच्या नंतर तुम्हाला त्याची हिडो देणारच आहे आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की खूप चांगला वातावरण वा आहे हरभरा पेरणीसाठी चांगलं गव्हा पेरणीसाठी आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि हरभरा पेरणीसाठी सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही पेरणी करत असताना बीज प्रक्रिया करा खत द्या कारण की जमिनीमध्ये खूप ओल आहे आणि माझं म्हणणं आहे की यंदा यावर्षी तुमच्याकडे जर स्वतःच घरचं बी असेल तर एकरी पन्नास किलो पेरून बघा तुम्हाला उतार येते की नाही पाहू शकता आणि जर विकत आणायचं असेल तर थोडं मग आपलं तीस पस्तीस किलो पेरा पण स्वतःचं घरचं असेल तर एक एकर दोन एकर तीन एकर असं पन्नास किलो पेरून बघा तुम्हाला उतार येतंय आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो नंतर उद्या एक अंदाज दिला जाईल धन्यवाद